मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. जसं आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये स्वामींची सेवा जास्त करतो तसं यांच्याकडे बालाजी भगवानांची सेवा केली जाते. देव हा कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा किंवा कोणत्याही राज्याचा नसतो. देव हा ब्रह्मांड नायक आहे. त्यामुळे बघा, हे तिकडचे आहे ज्यांची सेवा मी कुंचन सेवा करते, ज्याचा अनुभव सगळ्यांना आज येतोय. आणि ताई त्या भागातल्या आहेत, ताई सांगतील थोडक्यात त्यांची माहिती, त्या कुठल्या आहेत आणि ते आज स्वामी सेवेकरी झालेत. ताईंनी मूर्ती घेतली आणि प्रत्येकाने आपण कसं एक माणूस किंवा माणुसकी हा सगळ्यात मोठा धर्म आहे, तो प्रत्येकाने पाळला पाहिजे.
देव हे सगळे एकच आहेत. मला नाही वाटत की देव वाटलेले आहेत, आपण माणसांनी देव वाटलेत. स्वामींची पूजा काय, कुंचन सेवा काय किंवा बालाजी सेवा काय, ही सर्वत्र एक सारखीच आहे. पण ताईंनी कुंचन सेवा ही सगळ्यांपर्यंत पोहोचवली आहे आणि त्याचा खरंच खूप चांगला रिव्ह्यू म्हणण्यापेक्षा लोकांना फरक पडतोय. आणि त्याच सेवेसाठी मी पण स्वतः इथे आली आणि त्याचबरोबर स्वामींची सेवा आजपासून मी सुरू करते. स्वामींना गुरु म्हणून स्वीकारते आजपासून, ताईंच्यामुळेच तो आशीर्वाद घेऊन पुढे आम्ही आजपासून सुरुवात करतोय.
तुमचं गाव कुठलं दादा?
माझं चेन्नई.
चेन्नई. तर हे चेन्नईचे आहेत बरं का, आणि चेन्नईची सेवा महाराष्ट्रात आली आहे आणि तिकडून तिकडे घ्यायला आलेत, हे विशेष आहे. हो काही असते सेवा ही ह्यांची आहे, सेवा ही महाराष्ट्राची नाही आहे.
हो,
पहिल्यांदा लक्ष्मी कुंचन सेवा ही मी महाराष्ट्रामध्ये आणली.
बरोबर.
आज भरपूर ताई करतायत किंवा भरपूर काही गोष्टी आहेत, पण ह्यांची सेवा आहे चेन्नईची बरं का, ती आपल्याला आली. म्हणजे आता तुम्हाला की आमची कॉपी केली ताई, <laughs> तसं नाही आहे, त्यांचीच
नाही नाही, पण आमच्यापेक्षा जास्त तुम्ही ती सेवा लोकांपर्यंत पोहोचवता, ह्याचा
पोचवली,
ती खूप मोठी गोष्ट आहे.
खूप आनंद आहे. म्हणजे ते कल्चर आज कुठेतरी महाराष्ट्रातल्या लोकांपर्यंत येते आणि त्याचा अनुभव चांगल्या पद्धतीने लोकांना येतोय. हा एक अभिमानाची गोष्ट आहे की म्हणजे त्याच्यामुळे लोकांना फरक पडतोय. आणि तीच सेवा आमच्यापासून अलूप झाली होती, आज ती तुम्ही पुन्हा अटॅच करताय, म्हणजे खूप चांगलं काम करताय.
ते पुढं चालले. म्हणजे एखादी गोष्ट वारसा हक्कात मिळते, ती पुढं चालवणं गरजेचं आहे.
येस येस, पुढं चालवले, अगदी बरोबर.
त्यामुळे बघा, ही सेवा आपली नसून ही सेवा ह्यांच्या हे ह्यांच्या गाववाल्यांची सेवा आहे, सगळ्यांचे.
आपल्या सगळ्यांची आहे.
आणि लक्ष्मी माता ह्यांच्याकडून माझ्याकडे आली आणि मला बरं वाटलं यांना भेटून. <laughs> तेव्हा तर किती भारी हसायला आलंय. मग हे असे अनुभव तुम्हाला माहिती आहे का, खूप जण आता माझी सेवा बघून कॉपी करतात, खूप काही करतात, पण मी कॉपी नाही केली. मला पुन्हा गाडगीळमध्ये एक तुमच्यासारख्या काकू भेटल्या, त्या म्हटल्या की तू यूट्यूबला आहेस ना, मी बघते व्हिडिओ, तर त्या म्हटल्या तू एक सेवा कर आणि त्याचे तू अनुभव घे. मग मी चांदीचं कुंचन केलं, तेव्हा पितळेचं कुंचन नव्हतं आपल्या महाराष्ट्रामध्ये. त्याच्यानंतर मी पितळेचं कुंचन बनवला आमच्या वेंडरकडं आणि सेवा चालली. मग त्याचा अनुभव मला आला. मग असं करता करता कसं सोशल मीडिया असल्यामुळे मी त्यांना कॉन्टॅक्ट नाही देऊ शकले. परत त्यांनी मला गाय म्हणजे मार्गदर्शन केलं, पण मला कळत नव्हतं कशा प्रकारे करू.
बरोबर आहे,
त्यासाठी मी तुमची भाषा शिकले. म्हणजे मला बोलता येत नाही, पण तुम्ही बोललेलं मला कळतं, तमिळी भाषा समजते.
ते समजून घेतलेलं कळतं.
मग बघा, कोणती सेवा करण्यासाठी ह्यांची भाषा शिकावी लागली मला. ते कशामुळं? ह्यांचे सगळ्यांचे यूट्यूब चॅनल बघितले तिकडच्या लोकांचे, नाही का, मुरुगन स्वामी म्हणजे तुमच्या भरपूर देवाचं करतात ना, मग मी
ते समजावं म्हणून. येस.
खूप खूप करतात देवाचं खूप.
ते बघते. मग थोडेफार ह्यांच्या पद्धतीने मी सेवा केली. मुरुगन स्वामींचं सुद्धा मी अजून बघतीये, ती सेवासुद्धा मला करायची. म्हणजे कुंचन सेवा इतकी माझ्या मनात बसली की मला त्यांची भाषा शिकावी लागली, तेव्हा त्या सेवेचा अर्थ कळला. फक्त असं नाही की तांदूळ घ्यायचे टाकले झाले, असं नाही आहे.
खरी गोष्ट.
नाही नाही नाही,
प्रत्येक सेवा ही मंत्रोपचार झाली पाहिजे, त्याची तेवढी पवित्रता पाळली गेली पाहिजे आणि त्या सेवेबद्दल माहिती पाहिजे. कुठूनही काही यांना आपण सेवा नाही करू शकत. त्याचं मार्गदर्शन हे ह्यांच्याकडून मला मिळालं, म्हणजे ह्यांच्या भागातून बरं का. आता हे आपले गाववाले झालेत, आपल्या महाराष्ट्रात आलेत, <laughs> त्यामुळं काही नाही, पण चांगलं वाटलं की सेवा चेन्नईची आहे पण ती महाराष्ट्रात होती आणि मी त्यांच्याकडे सेवा घ्यायच्या ऐवजी ते आपल्याकडे आलेत.
सार्थ अभिमान आहे त्या गोष्टीचा.
विचार करा. आणि तुमची सेवा, तुमचे जे काही तुम्ही करतात ते त्यांना पण खूप मी धन्यवाद म्हणते मनापासून की ह्यांचे आंध्राचे चेन्नईचे जे काही ताई दादा आहेत म्हणजे ते सुद्धा युट्यूबवरती सेवा दाखवतात, पण मी माझ्या पद्धतीने मी महाराष्ट्रीयन सेवा केली.
<laughs> भाषेचा लोभ असल्यामुळे लोकांना आजपर्यंत त्या गोष्टी खरंच पोहोचत नाहीत, फक्त भाषेचा डिफरन्स असल्यामुळे.
हां, पोचत नाहीत.
भाषेचा अंतर असतो.
ओके,
नाही तर लोक करतील, म्हणजे जर खरंच त्यांना त्या गोष्टी समजल्या आणि तुमच्यासारखे जर लोक खरंच समाजात झाली ना, अडचणी सगळ्यांच्या दूर होतील.
दूर होतील. आणि कुंचन सेवा फक्त एक ही करायची, पण त्या कुंचन सेवेचा अनुभव रिझल्ट कोणालाच माहीत नव्हता आजपर्यंत, त्यांनाही नाही कळला.
<laughs> प्रामाणिकपणे.
कारण बघा परवा एक तमिळनाडूच्या ताई आलत्या बघा एक आठ दिवसापूर्वी, त्या पण मला म्हटले की ही सेवा आमच्याकडे करतात पण ही लक्ष्मीची तुम्ही केली, पण आमच्याकडे वेगळं म्हणतात, कुबेर काहीतरी कुबेर शेर म्हणतात म्हणे, आणि ती सेवा कुबेरांची तिथं होते. पण महाराष्ट्रामध्ये मी धनलक्ष्मी कुंचन सेवा आणली, ह्यांच्या भाषेत कुंचन म्हणतात पण आपल्या मराठी भाषेत त्याचा अर्थ धनलक्ष्मी कुंचन होतो. त्यामुळे बघा ह्यांची सेवा आहे आणि त्यांच्यामुळं आज आपल्या सगळ्यांना खूप चांगला अनुभव येतोय, रिझल्ट येतोय आणि त्यांची सुद्धा प्रगती व्हावी, कारण ते चेन्नईवरून इथंच राहतात पण आपल्याकडे सेवा घ्यायला आले. मग चेन्नईला जायला पाहिजे की नाही सेवा घ्यायला? ती तुमची सेवा आहे, आमची नाही आहे. फक्त आम्ही त्याला महालक्ष्मीची सेवा नाव दिलं, धनलक्ष्मी कुंचन सेवेचं नाव दिलं आणि ती सेवा तांदळाची आहे. जसं की बघा कोणती सेवा मंत्रोपचार केली, अगदी रोग म्हणजे स्वयंपूर्ण आपला जो काही उपचार करतो स्वयंपूर्ण, म्हणजे माणूस आजकाल बघा डॉक्टर तर गरजेचे आहेत किंवा विज्ञान आहे बरं का, असं नाही आहे, पण मंत्रोपचार सेवा केली तर तुमचा आजार रोग सुद्धा बरा होऊ शकतो, कारण स्वतःच्या मंत्राने स्वतः बरे होऊ शकतात, एवढी ताकद मंत्रामध्ये आहे. कॅन्सर सारखे रोग सुद्धा धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेतला तांदळाचा नैवेद्य प्रसाद ग्रहण करून आज ते सुद्धा कॅन्सरमुक्त आहेत. असे अनुभव माझ्या चॅनलवरती आहेत बरं का. आणि ही सेवा एवढी घडती, आज मला खूप चांगलं वाटतं की आज बघा गुरुपौर्णिमा आहे, एवढ्या दूरदूरून ताई आल्या, जसं की हे नवीन सेवेकरी तयार झाले, ते म्हणतात की ताई तुमच्यामुळं स्वामींचा मार्ग मिळाला, आज स्वामींसारखे गुरु आम्हाला लाभले, ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. त्यामुळे मार्गदर्शन योग्य महत्त्वाचं आहे. आणि सेवा जी आहे ती तांदळाचे तांदूळ त्या कुंचनमध्ये भरायचे आणि ओम श्री महालक्ष्मी देवे नमः ह्या मंत्राचं पठण करायचं. कोणती इच्छा, आजारपण असू दे, शिक्षण असू दे, व्यवसाय असू दे, नोकरी असू दे. आजकाल काय झालंय, घरात सेवा तर होते पण मेन सेवा लक्ष्मीची किती जणांच्या घरात होते कमेंट करून सांगा. धन पैसा ही लक्ष्मी देते, पण त्या लक्ष्मीची सेवा कोणाच्या घरामध्ये आजपर्यंत होत नाही. पण चेन्नई आंध्राला तुम्ही जर जाल, तमिळनाडूला, तर प्रत्येकाच्या दाराच्या बाहेर बघा गजांत लक्ष्मी असतात आणि दिवे असतात बरं का त्यांच्या तुपाचा तेलाचा, म्हणजे तिकडं सेवा खूप छान होते.
आपण प्रकाशात सेवा करतो देवाची, पण तिकडे अंधारात सेवा होते, फक्त दिवा. म्हणजे त्यांचं मत असं आहे की जब हम अ, भगवान जी का सेवा करते तो भगवान जी आते, नैवेद्य ग्रहण करते, हमारे पास बैठते, तो लाईट लगाएंगे तो भगवान जी आएंगे नहीं.
बरोबर. नाही, बरोबर.
त्यामुळे तिकडची लोक बघा लाईट बंद करून दिवे लावून सेवा करतात अंधारात. का? तर देव येत असतो. म्हणजे त्यांच्याकडून मी भरपूर काही शिकले बरं का. आदर्श ते माझे आहेत किंवा थोडक्यात ते गुरु आहेत माझे. म्हणजे चेन्नई आंध्राचे जे काही ताई दादा आहेत, आता माझी भाषा त्यांना कळणार नाही पण ते खरं आहे. त्यामुळे चांगलं कोणाकडून शिकता आलं तर नक्की शिका, कमीपणा नाही आहे शिकण्यामध्ये. शेवटी बघा सेवा चेन्नई आंध्राची पण आज घरोघरी पोचते, आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांची सेवा घडते आणि खूप मोठी पुण्याची गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही मार्गदर्शन चांगलं करा, तुम्ही सेवा करा आणि ती माझ्या हातून सेवा दिली की अनुभव येतो असं प्रत्येकाला वाटतं. तर बघा आज दिवसभर कुंचनची सेवा, अ, स्वामींची मूर्ती घ्यायला दुरून दुरून ताई दादा येत आहेत. तुम्ही सेवा करा, आम्ही जसं बालाजींची सेवा करतो, तुम्ही आमच्या स्वामींची सेवा करा.
शंभर टक्के.
तुमच्याही आयुष्यामधले सगळे दुःख स्वामी आले की दूरच होत आहेत आणि स्वामी तुम्हाला ह्या जन्मी काय जन्मजन्मी गुरु म्हणून लाभू देत.
शंभर टक्के होत.
मूर्ती घे रे बाळा स्वामींची, त्याला मूर्ती द्यायची. दिला मान सन्मान दिला तरच आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते.
शंभर टक्के.
घरच्या लक्ष्मीचा अपमान केला की लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदत नाही.
बरोबर.
बायकोवरती दोन पैसे खर्च केले, दोन साड्या घेतल्या म्हणून आपल्याला काही कमी पडतं का? उलट वाढतं, कारण ती खुश आहे ना आणि घरची लक्ष्मी हेच आहे. श्री स्वामी समर्थ.
त्या बाबतीत मी खूप सुखी आहे स्वामींच्या कृपेने की नवरा आणि घरातले खूप सुंदर मिळालेत मला.
आणि किती सुंदर मराठी बोलतायत बघा, चेन्नईकर आहेत, मराठी लय भारी बोलतायत. इडली सांबार खायला जावंच लागतं ह्यांच्याकडं.
या या नक्की या, ऑलवेज welcome.
शंभर टक्के. कधीही कधीही या तुम्ही. हा,
<laughs> इडली सांबार लागतंय ना, है की नाही?
तू खुश? माऊला न्यायचं ना घरी इडली सांबार खायला?
तुम्ही छान मराठी बोलताय, मग महाराष्ट्रात राहून मराठी किती भारी बोलतात बघा. मला विशेष
ताईला घेऊन जायचं घरी.
जायचं डन.
हा,
तर बघा असे अनुभव आणि असे चांगला चांगला परिवार आणि मला चांगले चांगले स्वामी सेवेकरी आजपासून बघा चेन्नईकर स्वामी सेवेकरी झाले, है की नाही?
शंभर टक्के.
शंभर टक्के.
श्री स्वामी समर्थ.